पट्टण कोडोली शाहु विकास सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांची निवड. चेअरमनपदी प्रकाश जाधव तर व्हाईस चेअरमनपदी शोभाताई गुरव बिनविरोध. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील शतकोत्तर वर्षाकडे वाटचाल करणाऱ्या श्री शाहू विकास सोसायटीच्या चेअरमनपदी शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश जाधव यांची तर व्हाईस चेअरमनपदी शोभाताई गुरव यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
ठरलेल्या नियमानुसार रानोजी पुजारी आणि धनाजी कांबळे यांनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर ही निवड करण्यात आली. चेअरमन पदाच्या जाधव यांच्या नावाला सूचक रानोजी पुजारी तर अनुमोदक अशोक शिंदे यांनी अनुमोदन दिलं. व्हाईस चेअरमन पदाच्या गुरव यांच्या नावाला सूचक धनाजी कांबळे तर अनुमोदक तुकाराम तळेकर हे होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हा उपनिबंधक कार्यालय वर्ग एकचे अधिकारी नितीन माने यांनी काम पाहिलं. यावेळी बोलताना जाधव यांनी संस्थेच्या आणि सभासदांच्या हिताची आदर्शवत काम करण्याची ग्वाही दिली. युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव, रावसो विठाणा, कृष्णात बांदार, अरुण माळी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संस्थेचे संचालक अवधूत पाटील, प्रमोद मंडपे, अशोक शिंदे, रणजित पिराई, सरस्वती पिराई, मदन चौगले, भूपाल पिराई, तुकाराम तळेकर, आदम पेंढारी, अशोकराव हुपरे, रायगोंड डावरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजयकुमार स्वामी, संदीप तोडकर, सतीश हुपरे, अण्णाजी शिंदे, शिवाजी तोडकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.